झालं पाहिजे ना.
पिंपरखेडमध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्या हल्ला केला, त्या कुटुंबाची भेट घेतली, घटनास्थळाची पाहणी केली, काय सांगाल?
ऐका रे.
आता पुण्यामध्ये आणि मात्र पुण्यामध्ये नाही, पुण्याचे जे मुख्यतः जे उत्तर भागाचे जे तालुका आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि त्याच्या पलीकडे जाऊन नाशिक आणि अहिल्यानगर या संपूर्ण परिसरामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे.
थांब एक मिनिट, पा पाच मिनिट.
पाच वर्षाआधी असं सांगते की दोनशे बिबटे होते आणि आता त्याची संख्या दोन हजार आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, तसं काही सांगता येत नाही. आणि त्याच्या अनुषंगाने आपण पाहतोय की मागचे वीस दिवसामध्ये शिरूरचे हे दोन तीन गावामध्ये, पिंपरखेड आणि त्या दोन तीन गावामध्ये, तीन लांबट गावामध्ये खूप खूप मोठी तीन मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये दोन लहान पोरे त्याची मृत्यू झाली आणि एक आजी होती त्याचीही बिबट्यामुळे मृत्यू झालेली आहे. आणि यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यामध्ये काही उपाययोजना केली होती. तीस सप्टेंबरला एक जुन्नरमध्ये खूप मोठी बैठक झाली होती. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर एक दहा ऑक्टोबरला मिटिंग झाली, त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबरला दादाने एक मिटिंग घेतली आणि त्याच्यानंतर दोन बैठक जे आहे ते राज्यस्तरावर झाली होती आणि त्याच्यामध्ये काही उपाययोजना केली होती. जे लोकांनी सुचवली होती की जे वीज पुरवठा आहे ते सकाळचे सत्रामध्ये करावा, रात्रीमध्ये करू नये, त्याची अंमलबजावणी आपण सुरुवात केली होती. फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही गोष्टीची मागणी केली होती. त्यांनी सांगितलं होतं की बिबट्याला पकडायला दो दोनशे त्याने त्याला पिंजऱ्याची आवश्यकता आहे, ते आम्ही डीपीसीमधून तातडीने उपलब्ध करून दिलं आणि त्यांना डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट खाली हा मान्यता दिली की तुम्ही टेंडर न करता थेट खरेदीने लवकरात लवकर घ्यावं. आणि त्याच्या अनुषंगाने बावीस ऑक्टोबरला जेव्हा दुर्घटना घडली, त्या दिवशी एक आजीची मृत्यू झाली, त्याच्यानंतर हा लोकांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटने मागच्या दहा दिवसामध्ये दहा बिबटे पण पकडले. मात्र काय की संख्या एवढी जास्त वाढलेली आहे आणि जे आपल्याला पाव उचलायचे आहे ते अजून जास्त पटीने उचलण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्या अनुषंगाने परवा जेव्हा रविवारीला हा ज्या घटना घडली त्याच्यानंतर आम्ही तातडीने सर्व अधिकाऱ्याशी बोललो, वरिष्ठ लोकांशी बोललो आणि पहिल्यांदा हा जे बिबट्या आहे त्यांना मारण्याची आम्ही पहिल्यांदा परमिशन घेतली, तो मला इमिडिएटली मिळाली. आणि काल आमचे सर्व जे शूटर्स आहेत ते पोहोचले होते. आज सकाळी त्यांनी एक बिबट्याला पकडला पण आहे. मात्र ही सर्व गोष्टी करताना आज सकाळी जेव्हा वनमंत्री स्तराची बैठक झाली तेव्हा हा निर्णय घेतला. आमचा हा मत होता की याचा एकच निराकरण आहे की जे मोठी संख्यामध्ये या ठिकाणी जे जास्त बिबटे झालेले आहे त्याला जेव्हापर्यंत इकडून पकडून आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजे हाच भागामध्ये परत सोडला तर काही उपयोग नाही आहे. त्यांना पकडून जेव्हापर्यंत आपण दुसरी सुरक्षित ठिकाणी जिथून ते बाहेर परत निघू शकत नाही, शिफ्ट करत नाही, तेव्हापर्यंत हा जे मोठा संकट आपल्या समोर आहे त्याच्यापासून आपण आपल्या ग्रामस्थ लोकांना बाहेर काढू शकत नाही. तर त्याच्यासाठी वनतारा आपल्याकडे एक मोठा ऑप्शन आहे ज्या ठिकाणी आपण याला शिफ्ट करू शकतो. तर आजच्या मीटिंगमध्ये हा निर्णय झाला की जेवढे जास्त आपल्याला आवश्यकता आहे तेवढे सर्व पकडून आणि सर्व जे बिबटे आहे त्यांना वनतारा आणि बाकी ठिकाणी शिफ्ट करायचे आहे. आणि त्यासाठी सकाळची मीटिंगमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही साहित्याची मागणी केली होती. त्याचं म्हणणं होतं की दोनशे पिंजऱ्याची पेक्षा अजून पाचशे पिंजऱ्याची आवश्यकता आहे, सातशे पिंजरे त्यांना लागते, किमान एक पिंजरा प्रत्येक गावामध्ये असला पाहिजे. गाड्याची जास्त आवश्यकता आहे, ट्रँक्युलायझर गन असतात त्याची आवश्यकता आहे, अडीचशे कॅमेरा पण लाग आवश्यकता आहे जेणेकरून त्याची स्पॉटिंग करून आपण त्यांना पकडू शकतो आणि मनुष्यबळसुद्धा जास्त वाढवण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्यासाठी त्याने जवळपास सव्वा अकरा कोटीची एक डिमांड आम्हाला आज सकाळी केली आहे. आणि मी या ठिकाणी येण्याच्या आधी आदरणीय डी सी एम सराची परमिशन घेऊन आज सकाळीच ते सव्वा को अकरा कोटी रुपये मंजूर करून पण दिलेले आणि त्यांना सांगितलं आहे की तुम्ही थेट याची खरेदी करावा, याच्यामध्ये जे इलेक्शन आहे, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, त्याची काही बाधा येणार नाही. त्याच्याबद्दल जे नियम आहेत त्याच्यामध्ये जे स्पेशल परमिशनची आवश्यकता लागली तर आम्ही आयोगाकडून घेऊ, कारण हा विषय जे आहे ते डिझास्टर खालचा आहे आणि याच्यामध्ये आपत्ती खालचं असल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची परमिशन याच्यामध्ये मिळू शकते. याच्यासाठी अजून दोन गोष्टी महत्त्वाची आज सकाळच्या मीटिंगमध्ये ठरलेली आहे की शासनाकडे आपण केंद्र शासनाकडे नसबंदी हा स्टेरिलायझेशन करण्याचा प्रपोजल शासनाकडे पाठवला, केंद्र शासनाकडे. आणि दुसरा आज एक प्रपोजल अजून पाठवण्याचा निर्णय घेतला की ह्या जनावराला शेड्यूल वनमधून काढून शेड्यूल टूमध्ये टाकण्याचा सुद्धा आपण प्रस्ताव पाठवू, कारण हा एक युनिक सिच्युएशन आहे जे जगाभरात कुठेच नाही आहे. म्हणजे एवढे जास्त संख्येने एकच ठिकाणी बिबटे, बाकी आम्ही सर्व अभ्यास केला तर कुठेच नाही आहे आणि ते सुद्धा शेतामध्ये, बाकी जंगलात असतात, ते शेतामध्ये आहे. तर इथून यांना बाहेर काढण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की थोडे पाव जे आहे आपण जे आधी उचललेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त मोठे पाव उचलण्याची आवश्यकता आहे. हे सर्व निर्णय झालेले आहे. काल माझा C M sir, deputy C M सराशी पण बोलणं झाला होता. आज याच्याबद्दल मीटिंग झाली, कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. त्याचे निर्णय वरिष्ठ स्तराद्वारे मीडियाला सांगितले जातील. पण या ठिकाणी आता फॉरेस्ट डिपार्टमेंटने आमच्याकडे जे काही मागणी केली होती ते सर्व मागणी आम्ही आजच त्यांना पूर्ण करून दिलेली आहे. आता त्याचा खूप मोठा काम त्यांना करावं लागणार आहे की लवकरात त्याचं काम चालू करून आता दहा पकडले तर दहा आधी पाठवा आणि मग प्रत्येक आठवड्याला तुमचा टार्गेट वाढवून आणि हा रिझल्ट जे आहे आपल्याला तत्काल द्यावं लागणार आहे. कारण काय की पुढची घटना कधी होऊ शकते त्याच्यावर आपला कंट्रोल नाही आहे आणि ते कंट्रोल तेव्हापर्यंत आपण आणू शकत नाही जेव्हापर्यंत इथे जे पॉप्युलेशन आहे ते आपण कंट्रोलमध्ये बिबट्याची आणत नाही. आणि त्याच्यासाठी प्रशासनाच्या वतीने आणि शासनाच्या वतीने सर्वांच्या वतीने सर्व जे गोष्टी करणे आवश्यक आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
बिबट मानव संघर्ष जो आहे, एकीकडे बिबट मानव संघर्ष आहे, मात्र मुळात वन खात्याचा आणि इथल्या लोकांचा संघर्ष आहे हा पाहायला मिळतो, तो कुठे आपण संपू शकतो का?
सर, आपण या वन विभागात काम केलेलं आहे.
आज जेव्हा मी चर्चा केली, मी आधी पंचवीस ऑक्टोबरला सुद्धा हा भागामध्ये एकदा येऊन गेलो होतो, तेव्हाही मला हा जाणवला की लोकांमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला घेऊन एक अविश्वासची भावना आहे आणि ते अविश्वासची भावना सुद्धा काढण्याची आवश्यकता आहे. म्हणून आमच्या आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट लोकांना हा सांगितलं आहे की आता जे आपण स्पेशल टास्क फोर्स सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापित करतो आणि ते सर्कल निहाय करायची आहे, ते सर्व टास्क फोर्सची बैठक ग्रामसभा बोलवून आणि त्याचा एकत्रित घेतली पाहिजे. त्याचे आपले दोन उद्देश साध्य होतील की जे एक अविश्वास आहे, जे एक संवादचा अभाव आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आणि ग्रामस्थामध्ये, तोही संपतील. आणि याच्याशिवाय जे आपण उपाययोजना करतोय, जे मी आज काही लोकांना सांगितली, मीडियाद्वारे बाकी लोकांपर्यंत पोहोचतील, पण शेवटच्या ग्रामस्थापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी त्या ग्रामसभामध्ये आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना जर एकदा व्यवस्थित माहिती दिली की ते काय पाऊल उचलते, तर लोकांनाही समाधान होईल की शासन जे आहे ते काम करत आहेत आणि त्या काम करताना लोकांनी सुद्धा मदत केली पाहिजे. तर आपण एकत्रित येऊन, जसं मी नेहमी सांगतो की मी या ठिकाणी आधी पण काम केलं आहे, कोविडच्या काळात आपण एकत्रित येऊन त्यांना मात केला होता, तर या ठिकाणच्या लोकांमध्ये तेवढी ताकद आहे की शासनासोबत मिळून ते या संकटला सुद्धा मात करू शकतात आणि आपण करणार पण आहे.
किती बिबटे पाठवणार?
सर, आजच्या निर्णयामध्ये किती बिबटे वनतारामध्ये पाठवले जाणार?
किती बिबटे पाठवले जाणार आहेत?
देखो, मी हेच आमच्या भाष याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला संख्या ठेवायची नाही टार्गेट. आपला उद्देश आहे, कारण काय आहे की संख्या किती आहे, ते पंधराशे आहे, दोन हजार आहे, ते आपल्याला माहिती नाही. आज मी या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याशी बोलतोय, आधी मी जेव्हा आलो होतो तेव्हा पण बोलत होतो, प्रत्येक शेतकरी, एक शेतकरी असा भेटला नाही ज्याने सांगितलं नाही की मी बिबट्या बघितला नाही. म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बिबट्या बघितला आहे. तर आपला संख्या देऊन चालणार नाही. आपला टार्गेट असा आहे की जे साहित्य आपण दिलेलं आहे त्या सर्व साहित्याचा वापर करून जेवढे आपल्याला पकडायचे ते सर्व पाठवायचे.
सर,
खरं तर मोठी
आणि त्यासाठी
छप्पन्न
संख्या आहे, मात्र मोठी संख्या.
त्यासाठी.
छप्पन्न जणांचे बळी गेलेले आहेत सर. आज शेत शिवारात घरं आहेत, मुलं शाळेत जात आहेत, या मुलांना बिबट्या टार्गेट करतोय. प्रशासनाची जबाबदारी आहे. हे जे उपाय आहेत हे दीर्घकाळात होणार आहे, मात्र आत्ता.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.